महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ उत्तर भारतीय महिलांना मिळणार आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय निरूपम यांनी याबाबतची माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी उत्तर भारतीय महिलांसाठी विशेष सुविधा देण्यात आल्याचं निरुपमांनी सांगितलंय. रेशन कार्ड आणि डोमिसाईल सर्टिफिकेट नसलेल्या महिलांच्या पतींच्या सर्टिफिकेटवर त्यांना हा लाभ देण्यात येणार असल्याचं संजय निरुपमांनी सांगितलंय. उत्तर भारतीय बहुल भागामध्ये ही मोहीम राबवणार असल्याचं ते म्हणाले. 40 सभा घेत मुंबईतील उत्तर भारतीयांमध्ये प्रचार करणार असल्याचंही निरुपम यांनी सांगितलंय.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनामध्ये जो दुसरे परप्रांतातून आलेली जो महिला आहे त्यांच्यासाठी एक विशेष प्रावधान आहे. प्रावधान असा आहे की समजा त्यांनी लग्नानंतर इकडे आले आणि त्यांच्याकडे राशन कार्ड नाही, त्यांच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट पण नाही, पण जर त्यांच्याकडे नाही आहे पण त्यांच्या पतीकडे, त्यांच्या हस्बंडकडे राशन कार्ड आहे 15 वर्षापूर्वीच्या आणि डोमिसाईल सर्टिफिकेट पण आहे, तर त्याच आधारावर त्यांना पण ह्या योजनाचे लाभ मिळू शकतो. ही व्यवस्था या योजनामध्ये योजनाच्या अट आणि शर्त जेव्हा निश्चित होत होतो त्याच्यामध्ये त्यांनी टाकलेला आहे. याच आधारावर जास्तीत जास्त उत्तर भारतीय महिला, गरीब महिलांना पण ही योजनाचे लाभ भेटो मिळो अशी एक व्यवस्था आम्ही करतो. आणि ऑगस्ट महिन्यामध्ये आम्ही मुंबईमध्ये जेवढे मोठे मोठे उत्तर भारतीय पॉकेट्स आहेत त्या पॉकेटमध्ये जाऊन उत्तर भारतीय महिलांमध्ये योजनाचा प्रचार प्रसार करायचा आहे आणि योजनाशी महिलांना, उत्तर भारतीय महिलांना जोडायचा.
Zee 24 Taas.